वाशीममध्ये जो दर मिळाला सर्वसाधारण दर तो आता 6500 रुपये. त्यानंतर अकोल्यामध्ये जो सर्वसाधारण दर मिळाला तो होता 6955 रुपये. त्यानंतर इतर सगळ्या बाजार समित्यांमध्ये सर्वसाधारण दर हा 4500 रुपये किंवा त्यापेक्षा कमीच आहे. बरं, मध्य प्रदेशमध्ये काय परिस्थिती? मध्य प्रदेशामध्ये देखील सोयाबीन सध्या गुणवत्तेनुसार 4000 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकलं जात आहे. राजस्थानमध्ये 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकलं जात आहे. म्हणजेच महाराष्ट्रातल्या आणि मध्य प्रदेशमधल्या काही बाजार समित्यांमध्ये आपल्याला जास्त दर मिळून येतो. इतर बाजार समित्यांमधला सरासरी दर आणि या बाजार समित्यांमधला सरासरी दर हा आपल्याला 2500, 3000 किंवा 2000 रुपयांनी जास्त दिसून येतोय. परंतु हा जो काही दर मिळतोय तो दर सीड क्वालिटीच्या सोयाबीनला मिळतो. म्हणजे बियाण्याच्या गुणवत्तेचं जे सोयाबीन आहे, ज्या सोयाबीनचा दर्जा एकदम चांगला आहे, काळी कचरा कमी आहे, डॅमेज कमी आहे किंवा सोयाबीनचा रंग की जो आपल्याला हिरवटपणा दिसून येतो तो अगदी त्यामध्ये नसतो, अशा सोयाबीनला हा दर मिळतोय. पावसामुळे सोयाबीनची गुणवत्ता कमी झालेली आहे आणि पुढच्या हंगामासाठी पेरणीसाठी बियाण्याची टंचाई जाणवू शकते. सोयाबीन उत्पादनासाठी किंवा मग सोयाबीनचं बीज उत्पादनासाठी जो काही प्लॉट दिले होते त्या प्लॉटचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे बियाणे कंपन्या बाजारामध्ये उतरून हे सीड क्वालिटीचं सोयाबीन जास्त दरानं खरेदी करतात. त्यामुळं सगळ्या सोयाबीनची विक्री या दरामध्ये होताना दिसत नाही आहे.